कसला बेकार वातावरण झालेलं आहे. बाहेरची कोणतीच कामे होत नाहीये. हे असंच सकाळपासून पाऊस चालू आहे बघा. मुलांना पण स्कूलमधून असंच पावसातूनच आणायचं झालं. अचानकच कसं काय पाऊस चालू झालाय आणि हवामान खात्यानं पण सांगितलंय बघा, अजून आठ दिवस पाऊस राहणार आहे म्हणून सांगितले हवामान खात्यानं. तर काय करावं ह्या पावसाला काही कळतच नाही बघा. कॅमेऱ्यामध्ये नीट दिसतंय की नाही कुणास ठाऊक, पण पाऊस कंटिन्यू असा चालू आहे. काय करावं ह्या पावसाला समजतच नाही. सगळी कामे बाहेरची खोळंबलेली आहेत बघा. लोकांची वर्दळ पण कमी झाली आहे रस्त्यावर ह्या पावसामुळं. एकदा असा मोठा पाऊस पडून गेला की काही वाटत नाही, पण असं कंटिन्यू जर पाऊस राहिला ना तर माणसाला बाहेरची काहीच कामं करता येत नाहीत बघा. घराबाहेर जाणं सुद्धा शक्य होत नाही. बघू शकता तुम्ही. बघा हे पावसामुळं ना काही कळतच नाही काय होते ते. बघा हे पाऊस, पावसाने झाडं पण छान फुललेली आहेत. मागं पण मी एकदा दाखवलेलं तुम्हाला, थोडीशी छाटणी केलेली आहे आता झाडांची. पावसांच्यामुळे ना, पावसामुळे छान फुललेले आहेत. मनी प्लांट म्हणतात बघा ह्याला. आणि आमच्या बच्चूला आता झोप आलेली आहे. तुळस पण छान फुललेली आहे बघा, उंच गेलेली आहे असं पूर्ण. बघू शकता. पावसामुळे काही सुधरतच नाही आहे. पाऊस थांबायचं नावच घेत नाही आहे. आमच्या बाळाला आता झोप यायला लागले, वेदला. बघू शकता. थोडा वेळ लाईव्ह घ्यावं म्हटलं मी, सकाळपासून दाखवा म्हणतो ते पाऊस थांबायचं नावच घेत नाहीये. विचित्र प्रकार चालू झालाय. बाहेरची कामं करायचीच खोळंबलेत सगळी पावसामुळं. हाय फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही हे पावसाचं असं वातावरण चालू आहे. सकाळपासून पाऊस चालू आहे. सो बाहेरची कोणतीच कामं होत नाहीये. दिसतं का व्यवस्थित? बघू शकता तुम्ही.
ह्या पावसामुळं ना खूप वैताग आलेला आहे. बाहेरची माझी कोणतीच कामं झाली नाही आहेत आज. मुलांना सुद्धा शाळेतून आणताना असं पावसातच आणावं लागलं. बस येते मुलगीला सोडायला, पण पूर्ण त्या कोपऱ्याला असतं तर तिथून भिजतच यावं लागतं. बघू शकता कसला बघा वातावरण. आता थोड्या वेळानं परत आणि खूप मोठा पाऊस येईल असं वाटतं. आता बारीक चालू आहे, बारीक म्हणता येणार नाही याला. बघू शकता सगळीकडे पाऊसच पाऊस. पावसाने आम्ही तर जाम कंटाळलोय बघा फ्रेंड्स. बघू शकता बाळा आणि परत भरपूर भरून आले असं. खूप मोठा पाऊस पडेल मे बी. झाडाला फुलं खूप लागले जास्वंदाची. आमची हत्ती छोटूशी. बघू शकता त्या पट्टीमध्ये मी मोबाईल धरलेला आहे. तुम्हाला दिसतो का? हातामध्ये मोबाईल धरलेला बघा. दिसत असेल तर सांगा. बघू शकता. हिरवीगार झाडे आणि हा सकाळपासून चालू असलेला पाऊस. पावसामुळं कोणालाच काही सुधरत नाही. आणि ह्या पावसात म्हटलं गरम गरम चहा घ्यायलाच खूप भारी वाटतं. जे कोण चहा प्रेमी असतील त्यांना चहा बघा. पाच मिनिटाला एकदा चहा दिला तर पण त्यांना काही हरकत वाटणार नाही. मग तो कसलं काळं झालेलं आहे सगळं वातावरण. थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलाय लाईव्ह मध्ये मी. उंबराचं झाड आहे हे, दत्तांचं स्थान असेल. सकाळी उठल्या उठल्या दर्शन होतं. आणि कुंभार कावळा जे म्हणतात ना ते पण सकाळ सकाळी आम्हाला दर्शन होतं बघा. रोज येतं सकाळी. दत्तांचं निवासस्थान असलेलं झाड बघू शकता. सो थोडक्यात लाईव्ह मध्ये दाखवलेलं आहे मी पाऊस आमच्याकडचं. तीन दिवस झाले हे असंच चालू आहे पावसाचं. बाहेर पडणं मुश्किल झालेलं आहे फ्रेंड्स. तुमच्याकडं कसं वातावरण आहे नक्की सांगा मला. बघू शकता माझी झाडं पण थोडीफार हिरवीगार झालेली आहेत. अगदी एका साईडलाच लावलेली आहेत मी. बघू शकता कमी टाइम मध्ये मी अगदी लाईव्ह मध्ये पाऊस दाखवत आहे फ्रेंड्स. लोकांची वर्दळ पण दिसत नाही आहे बघा रस्त्याला. अगदी तुरळकच दिसायला लागले एक टक्के असं. काय करावं ह्या पावसाला. सो thank you. Me live आता इथंच थांबवते. अगदी थोडक्यात पावसाचं प्रमाण दाखवलेलं आहे मी.